आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर शहर युवक काँग्रेसच्या वतीनं राष्ट्रीय बेरोजगार दिवस साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम महात्मा गांधी पुतळा, रेल्वे स्टेशन परिसर येथे घेण्यात आला. युवक काँग्रेसने मोदी सरकारच्या रोजगार धोरणांवर तीव्र निशाणा साधत तरुणांना दिलेल्या आश्वासनांची पूर्तता न झाल्याचा आरोप केला. यावेळी सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, युवक काँग्रेस शहराध्यक्ष गणेश डोंगरे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित कार्यकर्त्यांनी हातात फलक, बॅनर घेऊन रोजगार द्या, बेरोजगारी हटवा अशा घोषणाबाजी दिल्या. नेत्यांनी आपापल्या भाषणातून गेल्या दहा वर्षात देशातील बेरोजगारी प्रचंड वाढल्याचे सांगितले. नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चौदा मध्ये प्रत्येक वर्षी दोन कोटी रोजगार देण्याचं आश्वासन दिले होते. मात्र आजही लाखो तरुण नोकरीच्या प्रतीक्षेत आहेत. सरकारी भरती प्रक्रिया थांबलेली असून खासगी क्षेत्रातही रोजगाराच्या संधी कमी होत असल्याचा आरोप करण्यात आला. युवक काँग्रेसने बेरोजगार तरुणांच्या वतीनं सरकारकडे तात्काळ रोजगार हमी योजना राबवावी, रिक्त सरकारी पदांची भरती त्वरित करावी, तसंच उद्योजकतेसाठी विशेष योजना लागू कराव्यात अशी मागणी केली. या आंदोलनात युवक काँग्रेस पदाधिकारी, महिला काँग्रेस कार्यकर्त्या तसेच अनेक तरुणांनी सहभाग नोंदवला. शेवटी राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
गली गली में शोर है, गली गली में शोर है, वोट चोर, वोट चोर, नौकर चोर, राहुल गांधी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। राहुल गांधी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे। नोकरी चोर, वोट चोर.
आज युवक काँग्रेसच्या वतीनं जे आंदोलन झालं, त्या आंदोलनाचे प्रमुख आमचे गणेश डोंगरेजी, त्यांचे निरीक्षक मेक्षाप धरवातेजी, युवक काँग्रेसचे सर्व युवक आमचे बंधू सहकारी. आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस आहे. तो वाढदिवस आम्ही युवक काँग्रेसच्या वतीनं काळा दिवस म्हणून आम्ही या ठिकाणी साजरा करत आहे. ज्यांनी देशाला गेले पंधरा वर्ष सातत्याने युवकांना फसवण्याचं काम केलं. दरवर्षी एक हजार दरवर्षी एक कोटी लोक युवकांना हाताच्या हाताला काम देतो. गेले बारा वर्ष झालं ते सत्तेत आहेत. त्यामुळे युवक हा पेटून उठलेला आहे. खोटं बोल रेटून बोल हे भारतीय जनता पार्टीची संस्कृती आहे. युवकांच्या वतीने आज काळा दिवस साजरा केला की यांच्या हाताला बेरोजगारी आहे, यांच्या हाताला काम मिळालं नाही आणि मोदी सरकार हे नेहमी खोटं बोललं. तुम्ही बघता की सगळ्यांना सांगितले पंधरा लाख तुमच्या अकाउंटवर येतील, शेतकऱ्यांना सांगितलं तुमच्या शेतीमाला हमी घेऊ, युवकांना सांगितलं की तुमच्या हाताला काम देऊ. गेले बारा वर्षामध्ये कुठलं न झाल्यामुळं आजचा दिवस युवक काँग्रेसच्या वतीनं काळा दिवस हा साजरा करण्यात आलेला आहे.
सोलापूर शहर युवक काँग्रेसच्या वतीने, महाराष्ट्र युवक काँग्रेसच्या आदेशाने, सोलापूरच्या लोकप्रिय खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेसचे प्रभारी मे मेघश्याम धर्मावत यांच्या नेतृत्वाखाली आज युवक काँग्रेसच्या वतीने सतरा सप्टेंबर या देशाचे अपयशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त बेरोजगार दिवस व काळा दिवस म्हणून म्हणून आम्ही आज या ठिकाणी महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर आंदोलन करीत आहोत. आपल्याला माहीत असेल, गेली अकरा वर्ष, फक्त अकरा वर्ष नोंद व्हावी म्हणून पंतप्रधान पदावर राहणारे अपयशी ठरलेले पंच्याहत्तर वर्षाचे नरेंद्र मोदीजी आपल्याला सांगितले होते की दरवर्षी दोन कोटी युवकांना रोजगार देतो म्हणाले होते, परंतु इथे एक हजार सुद्धा रोजगार पाहायला मिळत नाही. एकीकडे नरेंद्र मोदी अमित शहा सांगतात, मित्रांनो रोजगार करायचा असेल तर तुम्ही पकोडे भजी तळा, चहा विका आणि रोजगार मिळवा. म्हणजे ग्रॅज्युएट शिकलेला उमेदवार असू दे, युवक असू दे, त्यांना तुम्ही पकोडे भजी तळायला लावता. एकीकडे या देशाचे लोकसभेचे विरोधी पक्षनेते, राष्ट्रीय काँग्रेसचे आमचे नेते राहुलजी गांधी यांनी वोट चोरीचा मुद्दा काढला होता. त्या वोट चोरीचा आपल्या अख्ख्या देशासमोर कळाला, जगाला कळालं. बिहारमध्ये जी निवडणूक लागली आहे त्यामध्ये जास्तीत जास्त वोट चोरण्याचा प्रयत्न या मोदी सरकारने केलेला आहे. हे मोदी सरकार जे सत्तेवर आले ते फक्त आणि फक्त महाराष्ट्राचे मतदार बिहारला न्यायचे, बिहारचे मतदार महाराष्ट्रात न्यायचे, युपीमध्ये न्यायचे, अशी वोट चोरी करून बसल्या या अपयशी पंतप्रधानाला मी बेरोजगार दिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि युवक काँग्रेसच्या वतीने जोपर्यंत नरेंद्र मोदी हटत नाहीत, जोपर्यंत नरेंद्र मोदी युवकांना रोजगार देत नाहीत, तोपर्यंत आम्ही युवक काँग्रेस रस्त्यावर उतरून नरेंद्र मोदी आणि त्यांच्या सरकारविरुद्ध आंदोलन करत राहू.
चहा चहाचं काय तुम्ही केटरी वगैरे चहा कप?
आपल्याला माहित असेल, शिपाईच्या उमेदवार, समजा महाराष्ट्राची शासनाची जर जाहिरात निघाली, जर शिपाई सारख्या उमेदवाराला जर एल एल बी झालेला, लॉ झालेला, ग्रॅज्युएट झालेला उमेदवार जर फॉर्म भरत असेल, यासारखी लाजिरवाणी गोष्ट कुठे आपल्या महाराष्ट्रात पाहायला मिळणार नाही. आपल्या माहिती एक हजारची जर नोकरी भरती निघाली तर लाखो लाखो युवक पोलीस भरतीला फॉर्म भरत आहेत. आपल्याला ज्या नरेंद्र मोदींनी ज्यावेळेस सत्तेवर बसताना सांगितलं होतं की दोन कोटी रोजगार देऊ, परंतु आपल्याला माहित आहे दोन वर्षाखाली अमित शहानी सांगितलं की पकोडा भजी तळा, चहा विका आणि तुम्ही रोजगार मिळवा. म्हणजे आम्ही शिक्षण त्यासाठी घ्यायचं का? आम्ही शिक्षण पकोडा भजी तळासाठी घ्यायचं का? त्यासाठी युवक काँग्रेस अख्ख्या देशाला, अख्ख्या राज्याला दाखवत आहे की हा नरेंद्र मोदी किती अपयशी ठरलेला आहे हे आपल्याला दाखवून देत आहे.